जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra one news.
पिरसाहेब उरूस यात्रेची तयारी उत्साहात सुरू. निमसाखर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारे पीरसाहेब उरूस यात्रेची तयारी उत्साहात सुरू झाली आहे. निमसाखर गावचे पीरसाहेब देवस्थानचे मानकरी व तंटामुक्ती अध्यक्ष तसेच यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्री संतोष जयकुमार रणवरे पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार, रूढी व परंपरेनुसार चालत आलेली पीरसाहेब उरूस यात्रा शनिवार दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून निमसाखर व निमसाखर पंचक्रोशीतील हजारो भाविक यात्रेच्या निमित्ताने दर्शनासाठी येत असतात. शनिवार दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी संदल वाजत गाजत मिरवणूक, गलब चढवणे व रविवार दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून सायंकाळी नऊ वाजता आनंद महाजन जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच सोमवार दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी महिला दर्शनासाठी येतात, अशी माहिती निमसाखर गावचे तंटामुक्ती अध्यक्ष व यात्रेचे मुख्य मानकरी व श्री संतोष जयकुमार रणवरे पाटील यांनी दिली. या यात्रेसाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायत, एम एस ई बी, आरोग्य विभाग, पोलीस खाते यांचे विशेष सहकार्य होते. तसेच पीरसाहेब उरूस यात्रा पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष संतोष जयकुमार रणवरे पाटील, निमसाखर गावचे विद्यमान सरपंच श्री धैर्यशील विजयकुमार रणवरे पाटील, सदस्य श्री सुनील नाना रणवरे, श्री गजानन रणवरे, श्री राजेंद्र रणवरे, श्री धनंजय रणवरे, श्री धीरज रणवरे पाटील, श्री अजित दादा रणवरे, श्री सिद्धार्थ रणसिंग, श्री अजिंक्य आनंदराव रणवरे पाटील, श्री नंदकुमार चव्हाण, श्री निखिल अडसूळ, श्री खुदाभाई मुलानी, लतीफभाई मुलानी, रशीद बाळूभाई मुलानी यांचे विशेष योगदान असते. प्रतिनिधी राजू पाळेकर.